AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील डोंगरगाव येथे दिनांक वीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या दुर्घटनेत एका गायीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ज्ञानेश्वर तुकाराम उगले त्यांच्या शेजारील गायीच्या गोठ्यावर अचानक वीज वितरण कंपनीची जर्जर झालेली वाहक तार कोसळल्याने ही घटना घडली. घटनेच्या वेळी गोठ्यामध्ये अनेक गायी होत्या. अचानक तार कोसळल्यामुळे घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र प्रसंग प्रसंगावधान राखून शेतकऱ्याने लाकडाच्या साहाय्याने विजेची तार बाजूला करून उर्वरित गायीचे प्राण वाचवले. तरीसुद्धा एका गायीचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेनंतर डोंगरगाव ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून संबंधित शेतकऱ्यांना वीज वितरण कंपनीने तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे अधिकारी भूषण भोंगे, तलाठी प्रशांत जमधडे, वैद्यकीय अधिकारी बाळासाहेब वाघचौरे, वायरमन मंगेश देशमुख, वैभव देशमुख, नवनाथ भोर, शांताराम थोरात, विशाल पाचपुते आदींनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यावेळी सरपंच दशरथ उगले, उपसरपंच अमोल उगले, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील जग सुनील उगले, सुधीर उगले यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करून जुने झालेले वीज वाहक तारा बदलण्याची मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.